आळंदी देवाची येथे वारकरी संमेलन. वारकरी आणि हिंदू धर्म यांच्या विरोधात चालू असलेले षडयंत्र हाणून पाडण्याचा हजारो वारकरी आणि कीर्तनकारांचा निर्धार. आळंदी देवाची येथे पार पडलेल्या वारकरी संमेलनात वारकरी आणि हिंदू धर्म व देवी देवता यांच्या विरोधात चालू असलेले षडयंत्र हाणून पाडण्याचा हजारो वारकरी आणि कीर्तनकारांनी निर्धार केला. तसेच प्रत्येक वारकऱ्यांनी लव जिहादचे षडयंत्र संपवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन करण्यात आले. आळंदी देवाची येथे प्रदक्षिणा मार्गावरील फ्रूटवाले धर्मशाळा येथे हे संमेलन पार पडले. या संमेलनाचे आयोजन वारकरी संप्रदाय आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या वेळी वारकरी शिक्षण संस्थांना ग्रंथ आणि पुस्तक याचे वाटप करण्यात आले. निवृत्त पोलीस उपअधीक्षक श्री प्रकाश लोढे यांनी हिंदू जनजागृती समितीच्या कार्याचा उद्देश सांगितला. तसेच त्यांच्या पुढाकाराने वारकरी संमेलन यशस्वी झाले. या संमेलनाला हभप संग्राम बापू भंडारे महाराज, गुरुवर्य हभप ज्ञानेश्वर शिंदे महाराज, गुरुवर्य हभप ज्ञानेश्वर कदम महाराज छोटे माऊली, हभप दत्तात्रय चोरगे महाराज, हभप दिगंबर महाराज नरावडे, हभप नवल महाराज, हभप नामदेव महाराज वाळके, हभप संजय महाराज उंदरे, हभप बाजीराव महाराज बांगर, हभप संतोष आनंद महाराज, हभप महेंद्र महाराज, हभप महेंद्र महाराज मस्के यांची प्रमुख उपस्थिती होती. तर हभप कीर्तनकार प्रवचनकार महाराज, वारकरी शिक्षण संस्थेतील गुरुवर्य आणि ज्येष्ठ साधक विद्यार्थी, हिंदूप्रेमी आणि राष्ट्रप्रेमी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. हभप प्रकाश महाराज बोधले म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून हिंदुत्व आणि हिंदू तत्वज्ञान याकडे दुर्लक्ष करून केवळ सत्ता, संपत्ती आणि कीर्ती मिळवण्यासाठी अनेक मंडळींनी स्वतःचे आयुष्य खर्ची घातले. मात्र हिंदू जनजागृती समिती याला अपवाद आहे. देशात पोलीस आणि सरहद्दीवर सैनिक देशाचे संरक्षण करत आहेत, तर दुसरीकडे देशात हिंदू जनजागृती समिती निष्कामपणे हिंदू धर्माचा प्रसार करून हिंदू धर्मावरील आघात हाणून पाडण्याचे कार्य करत आहे. कुठेही विविध आघाडीवर हिंदू धर्मावर आघात होत असेल तर लगेच तिकडे धावून जाऊन शीतयुद्धाच्या विरोधात हिंदू जनजागृती समितीने लढा देत आहे. हिंदू जनजागृती समिती लढा देत आहे. हिंदू धर्माचे रक्षण करणे हेच हिंदूचे कर्तव्य आहे. माहेरचे संस्कार जपून सासरी राहणाऱ्या सुनेला आदर्श सून असे म्हणतात. त्याप्रमाणे हिंदूंनी हिंदू धर्माचे कार्य कृतीतून करून दाखवले पाहिजे. यावेळी हभप संग्राम बापू भंडारे महाराज म्हणाले की आळंदी येथे घेतलेल्या वारकरी संमेलनाला वारकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळे आता प्रत्येक 3 महिन्यांनी असे संमेलन आळंदी येथे झाले पाहिजे.
परकीय आक्रमणे, जिहाद, धर्मांतर मोठ्या प्रमाणात होत असतानाही वारकरी संप्रदायाने आपली संस्कृती टिकवून ठेवली. यापुढे आपणाला मोठ्या प्रमाणात काम करावे लागणार आहे, तेव्हाच पुढील काळात धर्म टिकणार आहे. मुसलमान आपल्या वारीत जरी आले तरी ते त्यांचा पंथ घेऊन येतात. ते त्यांच्या धर्माच्या प्रचारासाठी आपल्यात येतात. आपले हिंदू आपली संस्कृती सोडून गोल टोप्या घालून बसतात. हिंदू स्वतःचा धर्म सोडतात आणि मुसलमान स्वतः धर्म सोडत नाहीत. अन्य धर्मीयांच्या षडयंत्रापासून हिंदूंनी सावध झाले पाहिजे. हिंदू संघटक आणि प्रसिद्ध लेखक श्री समीर दरेकर म्हणाले, हिंदूंनी इस्लाम आणि त्यांचा धर्मग्रंथ समजून घेणे आवश्यक आहे. ते समजून घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की मुसलमान सर्व धर्म समभाव का मानत नाहीत. ख्रिश्चन लोक आता येशूचे अभंग काढत आहेत. येशूची प्रतिमा ठेवून श्री सत्यनारायणची पूजा केली जात आहे. हिंदू आणि वारकरी वेगळे असल्याचा अपप्रचार विद्रोही मंडळी करत आहे. मुळात हे दोन्ही एकच आहेत. ख्रिस्ती लोक हिंदूंची नावे घेऊन हिंदूंचे धर्मांतर केले जात आहे. परधर्मात गेलेल्या हिंदूंना आपल्या धर्मात आणणे हे वारकऱ्यांचे कर्तव्य आहे. याविरोधात वारकऱ्यांनी सतर्क राहून धर्मांतराला विरोध केला पाहिजे. हिंदूवर होत असलेल्या अत्याचारांच्या विरोधात वारकऱ्यांनी लढा देणे आवश्यक आहे. हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्याचे संघटक श्री सुनील घनवट म्हणाले की अर्बन नक्षलवाद्यांची भयानक समस्या देशात आहे. काश्मीरमध्ये 32 वर्षापूर्वी हिंदूंच्या हत्या झाल्या, मात्र पुरोगामी साम्यवादी मंडळींनी तोंड उघडले नाही. या संघटना अर्बन नक्षलवाद्यांना सहाय्य करत आहेत. देशात ब्रिगेडी लोक, पुरोगामी साम्यवादी यांनी हिंदू धर्म आणि हिंदू समाजाच्या विरोधात समाजात नरेटिव्ह निर्माण करून सनातन धर्म नष्ट करण्याचे षडयंत्र रचले आहे. हा शहरी नक्षलवाद आता वारकऱ्यांच्या वारीतही घुसला आहे. या नक्षलवाद्यांकडून हिंदू धर्म वेगळा, वारकरी संप्रदाय वेगळा असा भेदभाव करून हिंदूंच्या मनात विष पेरले जात आहे. त्यामुळे वारकरी संप्रदाय, हिंदुत्वनिष्ठ संघटना यांनी संघटित होऊन हे षडयंत्र हाणून पाडले पाहिजे. हिंदूंच्या सर्व समस्या सोडवायच्या असतील तर एकच पर्याय हिंदू राष्ट्राची स्थापना करणे होय. रणरागिणी शाखेच्या कुमारी क्रांतिताई पेटकर म्हणाल्या की हलाल अर्थव्यवस्थेत हिंदूंचा पैसा आतंकवाद्यांना सहाय्य करण्यासाठी वापरला जात आहे. त्यामुळे देशाला घातक असलेल्या हलाल अर्थव्यवस्थेविरोधातील जनआंदोलनात वारकऱ्यांनी सहभागी झाले पाहिजे.
तर माऊलींच्या या चरणी आणि आजच्या पवित्र दिवशी आपल्या वारकऱ्यांची एक वारकरी कीर्तनकार समन्वय समिती असावी असं तुम्हाला वाटत असेल तर मी फक्त म्हणेन की हात वर करू नका, दोन्ही हात वर करू विठू माऊलीच्या जयघोषाने आपण सगळ्यांचं समर्थन करू.
आणि जय आणि आजचं हे संमेलन हे केवळ संमेलन नसून हा भक्ती शक्तीचा एक अभूतपूर्व सोहळा आहे याच्यामध्ये. त्यामुळे ज्याप्रमाणे आता आपल्या घोषणा ह्या असतील, याच्या पुढच्या घोषणा आपल्या हिंदू धर्माच्या पण असल्या पाहिजेत. आणि हिंदू धर्मातली कुठलीही घोषणा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवून ठेवलेली आहे. कुठल्याही लढाईला बाहेर पडताना मावळे काय म्हणायचे? घोषणा कधी अशा द्यायच्या नसतात, कारण वीरशी निर्माण होते. तुम्ही नुसतं हर हर महादेव बघा आणि हात उंचावून हर हर महादेव म्हणून बघा. हर हर!
No. 1 Nirdhar news, Alandi.